नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पुणे येथे संविधान जागर अभियानाची दोन दिवसीय कार्यशाळा संपन्न. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. आपण अमृत महोत्सवी वर्ष साजरा करीत आहोत. असं असताना संविधानविषयी अज्ञान असलेल्या लोकांच्या मनात संविधानाबद्दल गैरसमज पसरवण्याचा काही पसरवण्याचं काम काही संघटना करीत असताना दिसून येत आहेत. त्यामुळे जनमानसामध्ये संविधानाविषयी साक्षरता वाढविणे अत्यंत गरजेचे वाटत आहे. संपूर्ण संविधान आपण लोकांना सांगू शकत नाही, परंतु प्रत्येक व्यक्तीच्या दैनंदिन जीवनात संविधान कसे कामाला येते, संविधानाने जनतेला कोणते मूलभूत अधिकार दिले आहेत, आपले मूलभूत कर्तव्य काय आहेत, भारतीय संविधानाने या देशातील सर्व जाती धर्माच्या जनतेला, महिलांना, शेतकऱ्यांना, वंचित घटकांना, कामगारांना काय दिले आहे, अशा बाबी जरी आपण लोकांना सांगितल्या तरी त्यातील काही ना का होईना संविधानाचे त्यांच्या जीवनातील महत्त्व कळेल. त्यासाठी महाराष्ट्रातील विविध सामाजिक संघटना संविधान घराघरात पोचविण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करीत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले माजी न्यायमूर्ती बी जे कोळसे पाटील, माननीय उत्तम कांबळे, माननीय तुषार गांधी, माननीय नीरज जैन, माननीय डॉक्टर नितीन राऊत, डॉक्टर सुखदेव थोरात, माननीय डॉक्टर राम पुनियानी, माननीय धनाजी गुरव यांनी एकत्र येऊन संविधान जागर अभियान या हा कार्यक्रम गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्राच्या अनेक भागात सुरू केला आहे. उद्दिष्ट एकच, भारतीय संविधान सहज आणि सोप्या भाषेत घराघरात पोहोचवायचा. त्यासाठी दिनांक सतरा व अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे दोन दिवसीय कार्यशाळा आयोजित केली होती. महाराष्ट्रातून आलेल्या दोनशे कार्यकर कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सदर कार्यशाळेला माजी न्यायमूर्ती बी जे कोळसे पाटील, व्ही जी कोळसे पाटील, माननीय डॉक्टर नितीन राऊत, डॉक्टर नीरज जैन यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रशिक्षित संविधान प्रचारकांकडून भारतीय संविधानाची माहिती व संविधानाचा प्रचार प्रसार कसा करायचा या संदर्भात कार्यशाळेत माहिती दिली. संविधान जनसामान्यपर्यंत पोहोचविण्यासाठी पालघरमध्ये छबिलदास गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार माननीय रमाकांत पाटील, अण्णा कडलसकर आणि सिव्हिल इंजिनियर मनीष तामोरे, अरुण जाधव, माजी ओ एस नगरपरिषद पालघर, शीतल मेहर, उषा पाटील, दीपक भंडारी, सुजय मोरे, ॲडव्होकेट वैभवी घाडगे, साहिल जगताप, प्रतीक ढाले, आशा निकम, ज्ञानदीप कासले कार्यरत आहेत. मागील काही दिवसात माझं संविधान माझा अभिमान यावर तीन कार्यक्रम केले आहेत. पुढील काळात स्वखर्चाने शाळांमध्ये, गावागावात किंवा सामाजिक कार्य कार्यक्रमात भारतीय संविधान सोप्या भाषेत जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्याचा मानस आहे. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या बंधू भगिनींना विनंती आहे की काळाची गरज ओळखून आपणही या अभि अभियानात सामील व्हा. आपल्या एखाद्या कार्यक्रमात माझं संविधान माझा अभिमान या कार्यक्रमास किमान अर्धा तास दिल्यास आमची टीम स्वखर्चाने येऊन उपस्थितांशी संवाद साध संवाद साधत संविधानाविषयी सोप्या भाषेत माहिती दिली. संविधानाचे रक्षण म्हणजे तुमच्या माझ्या जगण्याच्या अधिकाराचे रक्षण. चला, संविधान सर्वांचे आहे हे प्रत्येकाला सांगूया. संविधानाचा विचार घराघरात पोचवूया. माझं संविधान माझा अभिमान या उपक्रमाच्या टीममध्ये कोणाला सहभागी व्हायचं असेल तर त्याचे स्वागत असेल, असे आवाहन छबिलदास गायकवाड, माजी उपमहाप्रबंधक बी एस एन एल मुंबई, माजी लोकपाल, पालघर संविधान प्रचारक यांनी केले आहे. संपर्क eight nine eight double three zero three six four zero. वृत्तसंकलन Ramesh Sonawane, Amrapali news channel, Vasai Virar.